नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आपण आज मोठी अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप उद्यापासून करण्यात येणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येणार आहे आणि किती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, लवकरच अग्रिम पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकाच्या नुकसानीबाबत लागू केलेल्या अधिसूचनेनुसार 25% विमा भरपाईची रक्कम अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतीपिकाच्या नुकसानीचा क्लेम केलेला आहे अशा शेतकरी बांधवांना नुकसान अनुदान वाटप केले जाणार आहे. सन 2024 या वर्षामध्ये विविध नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकरी बांधवांच्या पिकाचे नुकसान झाले होते अशा शेतकरी बांधवांना पीक विमा मिळणार आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकाच्या नुकसानीबाबत लागू केलेल्या अधिसूचनेनुसार 25% विमा भरपाई अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. सोबतच मागील हंगामातील तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याविषयी सक्त सूचना विमा कंपनीला दिलेल्या आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात व सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीपातील जिरायती, बागायती व फळपिकाचे 5 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील पिकाने 50% पेक्षा अधिक नुकसान झाले होते. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अनेक नद्यांना पूर येऊन नदीकाठच्या जमिनी रखडून गेल्या होत्या. या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी जिल्हास्तरीय अभिजित राऊत यांनी अध्यक्ष असलेल्या जिल्हास्तरीय समितीने सर्व तालुक्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना 2024-25 अंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थिती घटकांतर्गत अधिसूचना लागू केली आहे. तर मित्रांनो, आता उर्वरित सर्व शेतकऱ्यांना 50% आणि 25% पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.